नमस्कार मित्र हो, आज आपण इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तकातील कवी तुकाराम धांडे सरांची रानवेडी ही कविता त्यांच्याच आवाजात ऐकणार आहोत.
पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागुनिया अख्ख्या रानात पांगली, डोंगराव भाळली. रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन चाईचा मोहर गळामंदी गळसर. आहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तीन केसात माळली, डोंगराव भाळली. पोर डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली. वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला, पान साबरीच बोंड खाल लाल झाल तोंड. आहो हसता हसता मऊ गवताव लोळली, डोंगराव भाळली. पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटन चाली अंगत नेटन, ढोल ढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पहाळी तवा गर्दीक पळाली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली, डोंगराव भाळली. पोर डोंगराव भाळली. तर अशा प्रकारची तीन कवी आहेत.